आपण पुन्हा घेणार. नमस्कार, ओम काळेश्वरी. मी गुरुवर्य मोनालीताई कृष्ण विधाते. अ, ह्या तन्वीताई आहेत, ह्या आपल्याकडे एक आठ दिवसाआधी आल्या होत्या. अ, ह्यांच्या मिस्टरांना आजार होता, तर अ, त्या दोन शब्दामध्ये पहिलं सांगतील, मग मी पुढचं सांगते.
नमस्ते, माझं नाव तन्वी साठे. माझे मिस्टर संयोग साठे. गेल्या दोन महिन्या अगोदर त्यांना खूप त्रास होत होता. पित्ताची पिशवीही त्यांची काढली, पण काहीच फरक पडत नव्हता. खूप म्हणजे पाणीही पचत नव्हतं. तर मी ताईंची एक व्हिडिओ पाहिली इन्स्टावरती आणि नंबर घेऊन इथे मी पोहोचले या दरबारात. पण या दरबारात मी जशी पोहोचले ते माझे मिस्टर तिथं हॉस्पिटलमध्ये इतके व्यवस्थित झाले. त्यांना त्यांनी आता व्यवस्थित खात्यात पितात आणि दुसऱ्या दिवशीपासून त्यांना हॉस्पिटलमधनं डिस्चार्जही मिळाला. तर ताईंचं खूप आभार आणि मी कायम ह्या दरबाराला न विसरता कायम यांची ऋणी राहील.
मी संयोग रवींद्र साठे, राहणार कात्रज जांभूळवाडी. मी एक दोन तीन महिन्यापासून प्रचंड आजारी होतो. की एवढा आजारी की माझं त्याबद्दल ऑपरेशनही झालं, पण ते ऑपरेशन होऊन सुद्धा मला कुठल्याही गोष्टीचा फरक नाही पडला. डॉक्टर अगदी हे झाले होते, यांना कोणती औषधं, कोणती इंजेक्शन आता हे द्यावी की आता ह्यातनं हे बाहेर पडतील. पण मी अक्षरशः लिटरली झोपून होतो की डॉक्टर सुद्धा घाबरले होते की ह्याला काय करायचं. तेवढ्यात माझ्या बायकोंना रील्स बघितली ताईंची आणि ताईंची रील्स बघितल्यावरती मला म्हणली मी जाऊन येते तिथं, मग बघू आपण. ताईंकडे ती आली, त्या क्षणातच मी तिथं उभा राहिलेलो होतो हॉस्पिटलमध्ये आणि अक्षरशः दोन दिवसात माझा डिस्चार्ज झाला. मी आज खातो पितो फिरतो, छान कामं करतो. असंच आशीर्वाद मला ताईंचा पाठीशी असू द्या.
आहे आई साहेबांचा आशीर्वाद सगळ्यांच्या पाठीशी आधीपासून, दीड महिना झाला असेल ना?
आई साहेब. दीड महिना. हो.
आणि तेव्हापासून म्हणजे एक पंधरा दिवस तरी त्यांनी काही खाल्लं नव्हतं, काही पिलं नव्हतं, त्यांना पाणीही पचत नव्हतं. डॉक्टर परेशान झाले की यांना नक्की औषध आपण कोणतं द्यावं. पण आईसाहेबांच्या कृपेने त्यांच्या मिसेस आपल्या दरबारात आल्या आणि ज्या दिवशी आल्या त्या दिवशीच त्यांना आपण अंगारा दिला होता. त्या अंगाऱ्यामध्ये त्यांना एवढा फरक पडला की डॉक्टरनी सांगितलं होतं की तुम्हाला आता दोन महिने काय आम्ही काय सोडणार नाही. पण मी यांना तेच सांगितलं होतं की तिसऱ्या दिवशी, बरोबर आहे ना, तिसऱ्या दिवशी तुम्हाला डिस्चार्ज मिळेल आणि तिसऱ्या दिवशी त्यांना दवाखान्यातनं सोडलं.
हो, बरोबर. मिळेल, मिळाला.
अशीच आईसाहेबांची कृपा सगळ्यांवरती राहावं हीच काळूबाईचरणी प्रार्थना.
साहेबांची कृपा
काळूबाईच्या नावाने चांग
चांगलं चांगलं
चांग भलं.
भले, आई राजा उदे
दादा
उदे उदे.
उदे.
साहेबांना नवस केला होता आणि तो माझा पूर्ण झाला आहे आणि मी तो नवस घेऊन आलेली आहे.
आईसाहेबांच्या दरबारामध्ये त्यांचा नवस पूर्ण झालेला आहे, त्यासाठी ते आईसाहेबांना साडी चोळीची वटी घेऊन आलेले आहे.